नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बिहारची निवडणूक आज खऱ्या अर्थाने टेकऑफ झाली आहे असं म्हणता येईल. काँग्रेस नरमली आहे बिहारमध्ये. काँग्रेसने RJD म्हणजे राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून जाहीर केला आहे. काँग्रेसचे निवडणूक प्रभारी अशोक गेहलोत यांनी आज ही घोषणा केली आहे. लालू प्रसाद यादव यांच्यासोबत त्यांची बैठक झाली, त्यात त्यांनी म्हणजे काँग्रेस विड्रॉ म्हणजे काँग्रेसने थोडं मागे एक दोन पाऊल मागे जाऊन RJDला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून जाहीर केला आहे. म्हणजे सुरुवातीला काँग्रेस टाळटाळ करत होती की चेहरा द्यायचा की नाही द्यायचा, पण आता काँग्रेसने RJDचे तेजस्वी यादव म्हणजे लालू प्रसाद यादव यांचे चिरंजीव यांना मुख्यमंत्री चेहरा म्हणून प्रोजेक्ट करायचं ठरवलं आहे. तसं आज तशी घोषणा आज झाली. बिहारच्या निवडणुकीतली ही मोठी घडामोड आहे. त्यामुळे बिहारची निवडणूक ही तेजस्वी यादव म्हणजे महागठबंधनचे चेहरा, विरोधी पक्षांनी RJD म्हणजे राष्ट्रीय जनता दल, काँग्रेस आणि काही इतर VIP नावाचा एक पक्ष आहे, असे दोन चार पक्ष मिळून म्हणजे एक आघाडी बनवली. त्यांचं नाव त्यांनी महागठबंधन ठेवलं आहे. महागठबंधन विरुद्ध भाजप आणि बाकी मिळून, भाजप नितीश कुमार मिळून एक इकडे NDA म्हणजे महागठबंधन विरुद्ध NDA असा हा सामना बिहारमध्ये रंगणार आहे. नितीश कुमार विरुद्ध तेजस्वी यादव अशी फाईट आहे आणि आज ते क्लिअर झालं. नितीश कुमार यांची गोटी फिट झाली, यांना जमलं तर ते दहाव्यांदा मुख्यमंत्री व्हायला जातील. त्यामुळे या निवडणुकीत नितीश कुमार मुख्यमंत्री होणार का दहाव्यांदा, की तेजस्वी यादव यांची लॉटरी लागणार, आज मुख्य मुद्दा आहे.
महागठबंधनने यावेळी नारा दिला आहे, चलो बिहार बदले बिहार, चले बिहार बदले बिहार. बिहार बदलायला म्हणजे 9 वेळा नितीश कुमार मुख्यमंत्री राहिले आहेत, आता बदला असा नारा विरोधकांनी दिला आहे. काँग्रेस सुरुवातीला तेजस्वी यादवला पाठिंबा द्यायला मुख्यमंत्री म्हणून खळखळ करत होती, पण आज काँग्रेस तयार झाली अखेर. त्यामुळे आता पिक्चर क्लिअर झाला आहे, मैदान साफ आहे, लढाई कशी होणार हे स्पष्ट झालं आहे. तर कशी होणार लढाई? म्हणजे महागठबंधन यांच्या तुलनेमध्ये भाजप पुष्कळ पुढे आहे. भाजपने म्हणजे मदतीची, सवलतींची आणि पैशांची पाऊस पडला आहे. म्हणजे अशी एकही योजना नाही जी ज्याच्या मार्फत मतदाराच्या खिशामध्ये काही पैसे येतील, अशी एकही योजना भाजपने सोडलेली नाही. 96,000 महिलांच्या खात्यामध्ये 10,000 रुपये पाठवले आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. एकाच दणक्यात 10,000 रुपये 96,000 महिलांच्या खिशामध्ये 96,000 10,000 पाठवले आहेत. त्याचा किती परिणाम होतो ते निवडणुकीत दिसेल आपल्याला. परंतु सांगायचं तात्पर्य हे आहे की भाजपने म्हणजे मोदींनी आणि नितीश कुमार या जोडीने सवलतींचा पाऊस पडलेला आहे. RJDने या निवडणुकीत 143 ठिकाणी उमेदवार उभे केले आहेत, 143 सर्वात सर्वात जास्त. काँग्रेस 61 जागा लढते आहे, 61. त्याच्या विरोधामध्ये भाजप 101 जागा लढते आणि तेवढ्याच जागा नितीश कुमार यांचा पक्ष लढतोय. त्यामुळे या निवडणुकीत काय होणार याची सर्वांना उत्सुकता आहे. म्हणजे बिहारला राजकीय प्रयोगशाळा म्हटलं जाते, बिहारला राष्ट्रीय प्रयोगशाळा, राजकीय प्रयोगशाळा. बिहारमध्ये नवीन नवीन प्रयोग होतात, त्यामुळे यावेळेला जो प्रयोग आहे की चले बिहार बदले बिहार, त्यामुळे बिहारचा मतदार यावेळेला काय चमत्कार करतो याकडे सर्व देशाचं लक्ष आहे. बिहारच्या निवडणुकीला आतापर्यंत थोडा वेग नव्हता, पण आता चेहरा जाहीर झाला आहे विरोधकांचा. त्यामुळे आता उद्यापासून प्रचाराला प्रचंड वेग येणार आहे. काय होणार बिहारमध्ये? कॉमेंट करा. नमस्कार.